चकचक चकली काट्याने माखली, तोडून खाताच खमंग वाटली. काय करायचंय आज मनस्वी?
चकली.
चकली. आणि आमच्या मुलाला सकाळपासून चकली खायची आहे, पण भाजणी नाहीये आणि मी इन्स्टंट तांदळाची आणि रव्याची चकली करणार.
आई मला खाली उचलू खाली तूच.
हं ये. आणि आम्ही इन्स्टंट रवा आणि तांदळाची चकली करणार आहोत. करायला खूप सोपी आहे. करायची का?
हा, मग मला मला वरती बस.
आणि मग वलती बसवायचे, कारण मनूला चकली खायच्यापेक्षा करायचीच जास्त आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, सरिताच्या या खराखुऱ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत. आज आपण झटपट रवा आणि तांदळाची चकली कशी करायची ते बघतोय, है ना? येस, चला आता पहिल्यांदा आपल्याला घ्यायचा आहे रवा.
आई, मी खाणार होती.
हो ग बाळा, तुला काढताना येणार ना, तर आपल्याला बारीक रवा लागणार आहे.
आई खूप आहे आई, खूप मोठे ते यार.
हो हो बेटा हो. आता आपल्याला रवा मोजून घ्यायचा आहे. चार वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय, बाजारातनं रेडीमेड आणलेलं पीठ आहे, त्यासाठी घ्यायचं आहे त्याच वाटीने दोन वाट्या बारीक बारीक रवा. तर जेवढं पीठ त्याच्या अर्ध्या पटीने बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमधून फिरवून घेतला तरी चालेल. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. तर कढई तापत ठेवली आहे. आपण दोन वाट्या रवा घेतलाय ना, तर त्याच वाटीने रव्याच्या दुप्पट म्हणजे चार वाट्या पाणी घालायचंय. तीन आणि चार पाणी घातलं. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि पाण्याला चांगली उकळी आणायची. हे असं चाललेलं असतं, करण्यापेक्षा सांडायचं जास्त, है ना?
मी नाही सांगत.
हा, मग हे काय करून ठेवलंय सगळं गधडी.
नाही.
चला, तर पाण्याला बघा चांगली उकळी आली आहे. उकळी आली की यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर अंदाजे एक दीड चमचा मीठ घातलं. दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. हे तीळ आपण पाण्यातच घालायचे, म्हणजे ते शिजले जातात, थोडेसे जड होतात आणि त्यामुळं चकली तळताना ते बाहेर पडत नाहीत, म्हणजे तेलामध्ये सुटत नाहीत. तीळ घातले, मीठ घातलं. आता यामध्ये घालायचं आहे बारीक रवा. पण त्या अगोदर यामध्ये आपल्याला घालायचं आहे साजूक तूप, किंवा आपण तुपाऐवजी तेल वापरलं तरी पण चालेल. तर तूप घालताना किती घालायचं, तर हा माझ्याकडे टेबल स्पूनचा चमचा आहे. तर आपण चार वाट्या किंवा चार कप तांदळाची पिठी घेतली आहे ना, तर प्रत्येक कपाला एक चमचा, असं मी चार चमचे तूप घालतीये.
आई,
बोल ना मनस्वी.
मी देणार होती तुला.
अरे मनस्वी देणार होती आमची, मला मदत करतेय ना मनस्वी. तर तूप याच्यामध्ये घातलंय. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरू शकता, बटर वापरलं तरी पण चालतं. आता हे पाणी उकळतंय, गॅस आपल्याला करायचा आहे कमी आणि यामध्ये घालायचा आहे बारीक रवा.
रवा घालायचा आणि याला मिक्स करायचा. सुरुवातीला गुठळ्या होतात, त्यामुळं गॅस कमीच करायचा, म्हणजे मग रव्यामधल्या गुठळ्या मोडायला सोपं पडतं. आता याच्यातल्या शक्य होतील तेवढ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर रव्यातल्या शक्य होतील तेवढ्या गुठळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत. रव्याने बघा पाणी शोषलंय, असं शिऱ्यासारखं टेक्स्चर झालंय. आता गॅस कमीच ठेवायचा आणि याच्यावर झाकून याला साधारण एक तीन ते चार मिनिटांची वाफ काढायची.
आई तो वरून असं असं करू का?
ओ रे, असं असं करणार ना?
हां.
ओके. आधी मला अगं पीठ बनवू देत, मग करायचं.
आत्ता पीठ कशाने?
हे काय, हे आणि ते मिसळायचं, त्याच्यामध्ये थोडासा मसाला टाकायचा आणि चकली करायची. हे असं असतं. तिला फक्त ना शेलकं काम, म्हणजे मला असं करायचंय आणि खायचंय.
आई शिकव ना मला.
थांब जरा, पीठ तयार झालं की शिकवते. ओके. <laughs>
आई मी मी टाकणार.
हो बेटा.
मामा
रव्याला एक तीन चार मिनिटाची वाफ दिली आहे आणि रवा बघा छान शिजलेला आहे. असा छान तुकतुकीत दिसला की शिजला असं समजायचं. गॅस करूयात बंद.
अपू कोला
याला थोडंसं मिक्स करूया. तर रवा चांगला शिजलाय, गॅस बंद केलाय. आता हा शिजलेला रवा आपल्याला गरम गरम असतानाच परातीत काढायचा.
ये मी मागे जाते.
Very good.
मला गरम लागते. आई मी काढू?
थांब एक मिनटं आता, ठीक आहे, थांब दोन मिनटं.
मी टाकू?
तर रवा आपला गरम असतानाच यामध्ये घालायचा आहे पाव चमचा ओवा.
असं थोडी टाकायचं असतं काय?
असंच टाकायचं असतं.
आई मी मसाला टाक. मी स्पून मधून मी मसाला मी मी मी
यामध्ये घालायची मिरची पावडर. दोन मिनटं थांब बाळा, दोन चमचे धर.
मी
तुलाच तिखट लागेल म्हणून एवढी नको, थोडीच घाल, कमी कर कमी कर. हे सगळं करायचं असतं तिला. व्हेरी नाईस, येस बस. मीठ आपण आधीच घातलंय. आता काय घातली आपण? मिरची पावडर. आता इथं मी पोटॅटो मॅशर घेतलाय.
मी
दोन मिनटं थांब, हे गरम थोडंसं गार झालं की देईन मी. आणि या मॅशरने याला पहिल्यांदा असं मॅश करून घ्यायचं.
अच्छा असं.
तर मिरची पावडर अशी रवा गरम गरम असतानाच मिसळली ना की तिचा सुद्धा असा कच्चेपणा थोडासा निघून जातो.
आई मी मागे असं असतं काय त्याचं काय आहे? आई चकलीचा कलर कोणता असतो? पिंक.
पिंक असतो, मग मी पिंक मिरची पावडर घालायला पाहिजे होती का?
हा नाही ऑरेंज
<laughs> मिरची पावडर पिंक असते का?
<laughs> असते नाही.
नाही की नाही? हां असती. आमच्या मनूच्या आयु ज विश्वामध्ये सगळं असतं.
आणि ग्रीन
आणि काल काय ग तुझ्या तुझ्या शाळेमध्ये काय झालं होतं काल जेवताना? कोण आली होती?
कोण आली होती?
स्नेल.
स्नेल आली. कशी होती?
<laughs>
कशी कशी होती स्नेल? हां, कशी होती?
झिरो.
अशी होती का? <laughs> आणि मनू आमची खूप घाबरली हो ना.
<laughs> हाय.
तर याला मी मॅशरने मिसळून घेतलेलं आहे. हे बघा, हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. यामध्ये घालायची आहे तांदूळाची पिठी.
मम्मी,
तर तांदूळाची पिठी घातली, आता ही याच्यामध्ये चांगली मिक्स करायची. आत-, आता गरम आहे खूप मनस्वी हे, आता हे खूप गरम आहे, त्यामुळं सावकाश गरम, अ, आपल्याला याला मिसळत राहायचं.
मी मिक्स करू? पोटॅटो मॅश. स्पून नाही करणार, त्यापेक्षा तुला चटका बसलाय.
अगं मनू, स्पूननी येणारच नाही हे मिसळायला.
हो, मग पोटॅटो मालिश.
हो, पोटॅटो मालिश नाही, पोटॅटो मॅशर. तर हे बघा, याला मी आधी हलकं हलकं मिसळून घेतलंय. अजून हे बरंच गरम आहे. आता खूप गरम आहे, हाताला शक्य होईल तसं तसं याला मळून घ्यायचं आहे. पण हे गरम असतानाच मळायचं, म्हणजे कोमट असलं तरी चालतं. अगदीच वाटलं की हे खूप कोरडं झालंय आणि हाताला पण चटका बसतोय, तर गार पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि याला मळून घ्यायचं.
<laughs>
नको म्हणू, खूप गरम आहे बच्चा आहे. लावायचं आहे का हात? हे घे, लावून बघ.
नाही आई, थोडे दे ना.
<laughs> गरम आहे ग तो, गार झालं की देईन मी, ठीक आहे.
मी पोटॅटो मालिश नाही कर.
तर याला आता मी असं पाण्याचा हात घेत घेत मळून घेणार आहे. फक्त खूप पातळ करायचं नाही.
पातळ आई, पातळ नको करू, नको थोडं कर आई पातळ, मग पाणी पण.
नाही बेटा, मग चकली होणार नाही त्याची, आपल्याला पापड्या घालाव्या लागतील मग त्याच्या पातळ केलं तर. <laughs> तर हे बघा, आम्ही हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आमच्या मनू बघा, मनूचं कसं चाललंय बघा. <laughs> अंगामध्ये जीव आहे का मनू एवढा?
मी हे खेळणार.
<laughs> तर हे बघा, तुम्हाला इथं मी दाखवते. सो ठेव म्हणू जरासं. हां, तर थोडं थोडं गार पाणी लावून लावून याला आम्ही मळून घेतलेलं आहे. आम्ही म्हणजे मनूनी पण मदत केलेली आहे. आणि हे बघा, हे असं मळलं गेलेलं आहे. आता लगेच आपण याच्या चकल्या करायला घेऊ.
हा
तर आता याला जरी आपण मळून घेतलं तरी पुन्हा एकदा असं चांगलं चुरून घ्यायचं, म्हणजे चकली पाडताना तुटत नाही. तर याला आपण चांगलं चुरून घेऊयात, म्हणजे चकली पाडताना तुटणार नाही. आता चकलीचा साचा काढून घेऊ.
आई, मी करणार ते.
हो, तूच कर ग मनस्वी.
मी माझं माझं मला येतं सगळं.
ओके, आता मी नेहमी सांगते, या चकतीचा जो खरखरीत भाग असतो तो बाहेरच्या बाजूला करायचा, म्हणजे मग चकलीला काटे चांगले पडतात.
हे
हो, तसंच असतं.
आई, मी ना कसं करायचं?
याला आपण लावून घेतलंय.
अच्छा,
आता याचा एक रोल करायचा.
मी
आता लक्षात घ्या, चकली कुठलीही चकली करा, भाजणीची करा, तांदळाची करा, गव्हाची करा, हे जे आपण सोऱ्यामध्ये भरतो ना, हां टाक, हे असं अख्खं टाकायचं, तुकडे तुकडे करून टाकायचं नाही.
आई, मी नाही त्याच्यात.
तुम्ही जर असं तुकडे तुकडे करून टाकलं तर त्यामध्ये हवा दिसते, हवा भरली जाते आणि त्यामुळं चकली पाडताना तुटते.
हा असं.
त्यामुळं एकसंध गोळा घालायचा, जसं आमच्या मनूने घातलं, हो ना?
हा असंच घालायचं असतं का?
असंच असतं का? बरं ठीक आहे,
मी मी करणार.
थांब दोन मिनटं.
आई असं थोडी घालायचं का?
हं.
तुझी आजी पण तुझ्या आईला पण येते आई.
हो, माझ्या आईला पण येतं, माझ्या आईने शिकवली आहे मला चकली बनवायला. आता याला बंद करायचं आणि चकली पाडायची, ठीक आहे?
आई मी करणार. मी मी मी
हो हो, आपण चकली करायचीच आहे, पण तोपर्यंत हे उरलेलं पीठ झाकून ठेवायचं, कारण याच्यामध्ये आपण रवा घातला ना, त्यामुळे हे पीठ लवकर सुकू शकतं आणि पीठ सुकलं की परत चकली पाडताना तुटते.
आई
चला आता चकल्या पाडून घ्यायच्या. तर आपण चकली तर करायचीच आहे, पण त्याआधी चकली तळण्यासाठीची तयारी करायची आहे. इथं मी कढईमध्ये करडईचं तेल तापायला ठेवलं आहे चकली तळण्यासाठी. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. आपले सगळे प्रोडक्ट शुद्ध आणि पारंपरिक आहेत, एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि शक्यतो तळणीसाठी करडईचं तेल वापरायचं, ज्याच्यामध्ये फॅट्स कमी असतात, म्हणूनच आपल्या आयुर्वेदामध्ये ते तळणीसाठी उत्तम सांगितलेलं आहे. तर मी आधी चकली तळण्याची थोडीशी तयारी करून घेते.
मामा
तयारी करून घेतली, आता चकली पाडूयात.
मी पाडणार.
हो हो, तूच पाड. तर चकली पाडायची, हे बघा अशी पटापट ही चकली पडते बरं का, कारण रव्यामुळं असा छान चिकटपणा येतो ना, त्यामुळं आपल्याला चकलीचं पीठ तयार होताना फार त्रास होत नाही.
अच्छा असं. आई त्याला काट.
साधारण एक तीन वेळाची चकली मी करून घेतली आहे, अजून एक करून दाखवते.
आई मी करणार. हा मग तू दोनच नाही बनव.
हो बेटा, तिसरी मी तुला देईन करायला. आणि हे बघा छान चकल्या पडतात.
हा दे दे दे. <laughs> आई अजून किती
थांब, त्या दादाला दाखवू देत, मग तू कर बाळा परत.
एक करणार नाही.
अगदी सहजरित्या चकल्या पाडता येतात, कुठलाही त्रास होत नाही.
आई मी बनवणार.
धर घे. आमच्या मनूला येते बरं का चकली, एवढा जोर आहे मनूच्या अंगात. हं थांब एक मिनटं थांब. हां घे. ए पाडू न, तोडू नको, तोडू नको, अगं तोडू नको मनू. हां अरे किती मोठी झाली आहे ही.
किती मोठे आहे.
खरंच चकली पाडताना अजिबात तुटत नाही, कारण छान चिकटपणा येतो ना त्यामुळं. मनुबाईंना एकटीला करायचं बरं का हे सगळं. हां, आणि आमच्या इथं ना एक डी जेवाला आहे, माहीत नाही का, एक साडेपाच वाजले की असं थोड्या वेळासाठी गाणे लावतो आणि बंद करतो. <laughs> येतंय का?
मामा
आले असं आहे का? हां,
हा.
आलं. त्यासाठी म्हणून पूर्ण जेवायला लागतं. तू फक्त वरण भात खाते.
खाते की मग.
खाते की मी, मग काय येत नाही तुला चकली पाडायला. बास छान घातली बघा आमच्या मनूची चकली.
हा, मग मी अजून एक.
<laughs> अजून एक करणार आहे, सगळ्या चकला मनूच बिघडवणार आहे, है ना.
मग मी माझं माझंच करणार.
तर मनूच्या चक्करमध्ये तेल जास्त तापलंय, आता आपण चकला तळायला सुरुवात करूयात. तर तेल व्यवस्थित तापणं महत्त्वाचं आहे चकलीसाठी.
आई आई ते कडे.
तर तेल आधी चेक करूयात कसं तापलंय. तर बघा, पिठाची गोळी टाकली की बबल्स येऊन पटकन वर येते, पण ती करपली नाही.
मला बबल्स आवडतात.
याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलंय. आता चकली सोडायची, गॅस कमी करायचा आणि मावतील एवढ्या चकल्या सोडायच्या. आता ही मी घरी करताना शक्यतो छोटी कढईच ठेवते, जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या सोडायच्या.
चकली
गर्दी केली ना तर मात्र चकली मऊ पडू शकते, नीट तळली जात नाही ना, त्यामुळं. तर सुरुवातीला लगेच अगदी झाऱ्याने धक्का लावायचा नाही, पहिलं एक ते दीड मिनिटं चकलीला फक्त वरून असं तेल सोडत राहायचं. आणि चकलीने थोडा आकार धरला, अशी कडक जाणवायला लागली ना की मग चकली उलटून घ्यायची. आता गॅस आपल्याला कमीही करायचा नाही, वाढवायचाही नाही, असा मध्यम ठेवायचा. आणि चकली अशी त्याचे बबल्स कमी होईपर्यंत आणि थोडीशी तळाला बसायला लागली की समजायचं ती तळून झाली, तशी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची. तर आता बघा चकलीवरचे बबल्स कमी झालेत आणि चकली बघा अशी खाली खाली जायला लागली, याचा अर्थ ती तळून झालेली आहे. तिच्यातला पाण्यातला पाण्याचा अंश तिच्यातला पूर्णपणे निघून गेला. चकली काढून घेऊया. तर हे बघा मस्त चकली झाली आहे. थोडी निथळून घ्यायची आणि तुम्हाला आत्ताच दिसतंय गरम आहे म्हणून, पण ही चकली अजिबात तेलकट होत नाही. चकली काढून घेऊ. तर आपल्या चकल्या तर पहिली बॅच तळून झालेली आहे. आता प्रत्येक बॅचवेळी आपण काय करतो की शेवटी शेवटी गॅस कमी करतो, त्यामुळे तेलाचं तापमान कमी होतं, त्यामुळे दुसरी बॅच टाकली की चकली विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळं दुसरी बॅच टाकताना परत गॅस थोडा मोठा करून घ्यायचा, अगदी एक दहा सेकंदासाठी, आणि मग चकली तळायला सोडायची. अशाच प्रकारे आपण उरलेल्या सगळ्या चकल्या तळून घेऊ. तर आपण याच्यामध्ये आपल्या मनुबाईंची पण चकली टाकूयात <laughs> म्हणजे तेवढीच ती खुश होईल.
आई, माझी चकली.
हो, तळायला सोडली आहे बाळा. तर आमच्या मनूला एकट्याने करायचंय, खूप रडतीये मगापासून. बघू आता, सोडू का मी? हं. येतंय का?
आई, पकड.
पकडू का? कशाला, तू येते ना, तुला हुशार आहेस तू.
येते का?
आलं का? <laughs> येतंय का? चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा मनूच्या आमच्या. आलं बाबा काहीतरी आलं आलं. येस मनू, छान यायला आलं. Very good, nice. हां चला, ह्याच्यातल्या अर्ध्या चकल्या तुम्हाला वाकड्या तिकडेच दिसणार आहेत, कारण त्या आमच्या मनू मॅडमनी केल्यात. हां, मी फक्त असं करते, तू फिरव. हां, अगं मनू उलटं फिरवलं. हां कर. आले छान मनूसारखी.
आई, मी सांगत होती.
तर हे बघा, आमच्या मनूसारखी छोटी छोटी चकली केली. तोडू नको बाळा, राहू दे, आपण याचीच राऊंड करू ना, राहू दे.
ते की आई.
हं. मी करू आता? आता एक राऊंड माझा.
हा, मग माझी टांग इथं.
हां, लगेच हिचा एक टर्न, माझा एक टर्न. बाप रे, म्हणजे अर्ध्या चकल्या आमच्या अशाच होणार आहेत.
आई, सांग सांग. मी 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 मी
हां कर. हां, येतोय की मनूला, छान फिरवतीये मनस्वी, है ना? भाजी खायला लागली ना आता. बापरे, अरे खरंच की मनू तू छान करायला लागली आहेस. बास बटा बास. तर हे बघा, खरंच आमच्या मनूने दुसरी तिसरी आहे ना मनू, तिसरी चकली खूप छान केली आहे. मला वाटलं नव्हतं, आणि मी फक्त असं होल्ड केलं आणि तिने हे फिरवलं. कुठून आली एवढी शक्ती? आ दूध पिताना.
दूध पिताना.
<laughs> ढमूबाई. चला आता चकली तळून घ्यायची, नाही तर सुकून जाईल.
ये.
चला आम्ही आता उरलेल्या अशाच चकल्या तळून घेतो.
आई, मला तिकडे दे.
क्ले नाही ग म्हणू, कणिक.
कणी कणी.
हं. आणि आणि एक छोटू मनुबाईंची पण टाकू आपण.
मला ना ते ते कटनचं कटिंग.
तर आपल्या मस्त चकल्या तयार होतात, तुम्हाला दिसत असेल. आणि इथं आपण जे प्रमाण घेतलंय ना तेवढ्या प्रमाणामध्ये चाळीस ते पंचेचाळीस तीन वेळाच्या चकल्या होतात, म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या चकल्या होतात. आणि अगदी तासभर लागतो बरं का, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तळायला सुद्धा भाजणीच्या चकलीपेक्षा थोडासा कमी वेळ घेतात. आणि इथं माझ्या या चाळीस चकल्या करून झालेल्या आहेत. हे बघा चकली काय मस्त तयार झाली आहे, अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. छान अशी पोकळ चकली तयार होते.
ना.
हं, करायची पण घाई, खायची पण घाई आहे. कशी लागतीये?
चांगली.
छान आहे का? तिखट आहे? नाही ना, आमच्या मनूने तिखट टाकलं त्यामुळे चकली गोड झाली असणार, हो ना? गोड आहे, गोड आहे चकली. कशी झाली आहे? आवाज कसा येतोय? कसा आवाज येतोय?
कुरकु.
कुरकुर. <laughs> तर अशा प्रकारे मी आणि मनूने मिळून मस्त कुरुम कुरुम कुरकुरीत रवा आणि तांदळाची चकली केली. आणि तुम्ही बघितलं, पहिल्यांदाच मनू करते, पण मनू सुद्धा चकल्या करू शकली.
कारण हे पीठ खरं सांगते इतकं छान एकसंध पडतं ना, अजिबात तुटत नाही. तर तुम्ही सुद्धा पहिल्यांदा जरी चकल्या करत असाल तरी करू शकाल. आणि असेच असे कॅज्युअल फूड ब्लॉग्स तुम्हाला बघायचे असतील ना तर मला कमेंट करा, या व्हिडिओला लाईक करा आणि इथं सांगितलेल्या प्रमाणानुसार ही रेसिपी करून बघा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
नमस्कार.
धन्यवाद.